Star news Marathi, नवे पाऊल नवी दिशा.
तिकीट डिक्लेअर होण्याआधी सुहासला पाठिंबा देणारा MM नानाच. ब्रह्मानंद पडळकर, आमदार सुहास बाबर एकाच व्यासपीठावर. बाणूरगडातील बहिर्जी नाईक समाधीस्थळी रामोशी समाजाचा आवाज घुमला. तुम्हाला दातांच्या समस्या आहेत मग आहे ना विट्यातील डॉक्टर सुयोग श्रीधर पवार यांचं Shri Samarth dental care. Digital X-ray सुविधा, रूट कॅनॉल ट्रीटमेंट, ओरल कॅमेराद्वारे दातांची तपासणी, तसेच सर्व प्रकारच्या दातांच्या ट्रीटमेंट एकाच ठिकाणी. Shivdarshan complex, Khanapur road, Vita. SS communication द्वारा संचलित the mobile space घेऊन येत आहे धमाका ऑफर्स. आयफोनसह सर्व प्रकारच्या नामवंत कंपन्यांचे अँड्रॉइड फोन खरेदी करा आणि प्रत्येक मोबाईल खरेदीवर मिळवा हमखास भेटवस्तू आणि सोबत मिळवा 2 वर्षांची वॉरंटी. एवढंच नव्हे तर ब्रँडेड मोबाईलवर 30% डिस्काउंट, ॲक्सेसरीजवर तब्बल 70% मोठा डिस्काउंट. शिवाय आमच्याकडे अत्याधुनिक पद्धतीनं मोबाईल दुरुस्ती देखील उपलब्ध. या धमाकेदार ऑफरचा लाभ घेण्यासाठी the mobile space या शोरूमला आजच भेट द्या. खानापूर तालुक्यातील बाणूरगड इथं शूरवीर बहिर्जी नाईक पराक्रम स्मृतिदिन मानवंदना कार्यक्रम नुकताच संपन्न झाला. यावेळी खानापूर आटपाडी मतदारसंघाचे आमदार सुहास बाबर हे अध्यक्षस्थानी होते. यावेळी MM ग्रुपचे MM नाना मदने, सांगली जिल्हा माजी समाज कल्याण सभापती ब्रह्मानंद पडळकर, जय मल्हार क्रांती संघटना पुणेचे दौलत नाना शितोळे यांच्यासह समाजातील अनेक मान्यवर उपस्थित होते. यावेळी बोलताना विविध मान्यवरांनी आपली मनोगत व्यक्त केली. यामध्ये आमदार सुहास बाबर यांनी भाषण करताना मी तुमच्या सर्वांच्या पाठीशी आहे, तुम्ही दोघेजण एकत्र असाल तर तुम्हाला कुणीही रोखू शकणार नाही असं म्हणून MM नाना आणि दौलत नाना यांचे त्यांनी कौतुक केलं. तसेच MM नाना हे परखड व्यक्तिमत्व आहे. त्यांनी विधानसभा निवडणुकीआधी सांगितलं होतं की आम्ही तिथं येऊन एकही सभा करणार नाही, परंतु मला तिकीट डिक्लेअर होण्याआधीच पहिला पाठिंबा देणारे हे MM नानाच आहेत असं म्हटलं. या कार्यक्रमाला ब्रह्मानंद पडळकर देखील उपस्थित होते. या दोघांमध्ये काय जुगलबंदी होते का याकडे सर्वांच्या नजरा होत्या. बघूया त्यावेळी नेमकं काय म्हटलंय मान्यवरांनी.
होणार होते, पण नाना अत्यंत हुशार आहे, परखड मनोगत व्यक्त करताना म्हणजे नेहमी नाना एकदम परखड. हे कदाचित तुम्हाला माहित नसेल, तुम्ही दौलत नाना सांगितले की मी तुमच्या मतदारसंघामध्ये येऊन सभा करणार नाही, राजकारण करणार नाही, किंबहुना तुम्ही सभा केली नाही. पण विधानसभेच्या निवडणुकीच्या वेळेला सुहास बाबरला तिकीट डिक्लेअर होण्यापूर्वी पाठिंबा देणारा MM नाना आहे, लक्षात घ्या. हिंगणगादेच्या एका कार्यक्रमामध्ये व्यासपीठावरती त्यांनी भाषणामध्ये सांगितलं की या कुटुंबाच्या पाठीमागं त्यांचा आधारवड हरपलाय आणि समाज म्हणून माझी नैतिक जबाबदारी आहे की अडचणीच्या काळामध्ये या कुटुंबाच्या मागे राहिलं पाहिजे. या हेतून त्यांनी त्यावेळेला मला पाठिंबा जाहीर केलेला पहिला व्यक्ती आहे माझ्यासाठी. आणि अशी अनेक मंडळी, आता आमचे अमोल मंडळे त्या ठिकाणी बसलेत, विद्याधर मधले माझे सहकारी आहेत, आमचा सचिन दाते या ठिकाणी बसलेत. असे सगळे मंडळी तुमच्यातली माझ्याबरोबर अत्यंत ताकदीने बरोबर असतात. नाना दौलत नानाने त्यांच्या मनोगतामध्ये सांगितलं मी उमाजी नाईकांची जयंती साजरी करण्याचा सरकारी ज्यावेळा अध्यादेश नव्हता त्यावेळेला 2012 साली खानापूर पंचायत समितीचा उपसभापती म्हणून मी ज्याला काम करत होतो त्यावेळेला शासनाच्या अध्यादेशाशिवाय खानापूर पंचायत समितीमध्ये आम्ही त्यावेळेला उमाजी नाईकांची जयंती साजरी केली होती. आणि आज त्याला खऱ्या अर्थानं तुमच्या सर्वांच्या ताकदीने त्या ठिकाणी त्याचा अध्यादेश झाला, आता दरवर्षी साजरी होईल. पण एक गोष्ट अत्यंत खरी आहे, अनेक वक्त्यांनी सांगितले की पूर्वी इथं येण्याचं सुद्धा खूप मोठी अडचण होती, पण स्वर्गीय आमदार अनिल भाऊंच्या माध्यमातून या ठिकाणी येण्याचा रस्ता त्यावेळेला पूर्ण झाला. काही अडचणी वन विभागाच्या काही खाजगी मालकांच्या असल्यामुळे तसा हा भाग डेव्हलप झाला नाही. सरपंच या ठिकाणी उपस्थित आहेत, मी अनिकेतला पण बऱ्याच गोष्टी या ठिकाणी विचारण्याचा प्रयत्न केला, पण मला असं वाटतंय तुमच्या दोघांची जर एकी राहिली तर निश्चितपणे इथनं पुढच्या काळामध्ये तुम्हाला जे अपेक्षित विकास आहे या भागाचा तो होण्यासाठी कुठेही तुम्हाला अडचण येणार नाही. सरकार महायुतीचं आहे आणि आम्ही सगळे तुमच्या पाठीमागे नाना अत्यंत ताकदीने आहोत. तुम्हाला अपेक्षित असलेलं काम करण्याची जबाबदारी मी बहिर्जी नाईकांच्या समाधी स्थळावरती देतोय, त्याला महत्व आहे. त्यामुळे मी काय फक्त भाषण करून जाणार नाही, त्यासाठी लागणारे सगळं सहकार्य इथून पुढच्या काळामध्ये आम्ही तुमच्याबरोबर पाठीमागे राहून ताकदीनं करू, त्याचं अभिवचन तुम्हाला त्यानिमित्तानं देतोय. तुम्ही अपेक्षा व्यक्त केल्या तुमच्या समाजाचा आमदार झाला पाहिजे, तुमच्या समाजाचा खासदार झाला पाहिजे. परत खंत व्यक्त केली की एक जिल्हा परिषद सदस्य सुद्धा अजून तुमच्या समाजाचा नाही. आम्ही मात्र खानापूरला ओपन नगराध्यक्ष असताना आम्ही आमच्या मंडळीत आहे ना त्या ठिकाणी नगराध्यक्ष करण्याचा मान आम्ही तुम्हाला त्या ठिकाणी आमच्या पार्टीने दिलेला आहे. इथून पुढच्या काळामध्ये सुद्धा जर तुमची एकनिष्ठता राहिली, कारण शेवटी असं आहे कुणाला काही वाटलं तरी रामोशी समाज हा ओळखला जातो तो फक्त त्याच्या धाडसाला आणि त्याच्या एकनिष्ठतेला फक्त ओळखला जातो. एकदा शब्द दिला तर शब्दाच्या बाहेर तो समाज कधी जात नाही. एखाद्या माणसाच्या पाठीमागे उभा राहिला तर तेवढ्याच ताकदीने उभा राहणारा तुमचा समाज आहे. हे सगळ्या गोष्टींचं भान एकत्र ठेवून ज्या पद्धतीने तुमच्या अपेक्षा आहेत की तुमच्या समाजाला सुद्धा नेतृत्व करण्याची संधी मिळाली पाहिजे, हे करत असताना जर तुम्ही दोघं एकत्र राहिला, ह्या महाराष्ट्रामध्ये तुम्ही सर्वांनी एकीची शक्ती बांधली, तुमचा समाज सगळा एकत्र ठेवला तर तुम्हाला सुहास बाबरची किंवा कुठल्याही आमदाराची गरज नाही. तुम्ही तेवढे शक्तिमान व्हाल की तुम्हाला सरकार बोलवून सांगेल की आम्हाला तुमच्यातला आमदार करायचा आहे, आता तुम्ही दोघं ठरवायचं आहे. पण दौलत नानांचं कौतुक आहे, आत्ताच्या राजकारणामध्ये सगळं मला पाहिजे मला पाहिजे म्हणतात, नाना म्हणले नाना आमचा एकदम नाना होईल म्हणून त्यांनी सांगितलं. ते अगदी इतकी ताकदीनं दोघांची मैत्री घट्ट आहे असं म्हटलं तरी काही वावगं होणार नाही. तुम्हाला अपेक्षित असलेलं सगळं काम करून देण्याचं अभिवचन मी या व्यासपीठावर देतोय. नाना, येत्या काही दिवसामध्ये आपण दोघात मिळून टॉस टाकू.
त्यावेळेला उमाजी नाईकांना क्रांतिकारक घोषित केलं त्यावेळेला माझ्या माहितीप्रमाणे समाज सगळा एकवटला होता. पण आमच्या राजकीय किंवा आमच्या चुकामुळे किंवा माझ्या किंवा त्यांच्या एकामेकाच्या युगोमुळे जी काय समाजावर मागं जावं लागलं समाजाला, त्याच्याबद्दल मी समाजाची दिलगिरी व्यक्त करतो. कारण मला थोडं समाजाला समोर सांगणं गरजेचं आहे. आपल्या चुका झाल्या, समाजाच्या चुका झालेल्या नाहीत, समाजाची काहीही चूक नाही, आमच्या दोघांच्याच चुका झाल्या. ती चूक भरून काढण्याचं काम दौलत नाना चितळे तुम्ही करावं अशी मी तुम्हाला विनंती करतो. कारण मला थोडंसं राजकीय काही कळत नाही, राजकारणात मी कोणाला काही करत नाही कोणाच्या. आणि माझं कसं आहे, हा नाही, आतल्या अंगानं कांबात काढायचं आपल्याला सवय, ज्याचं आम्हाला आवडतं त्याचं कांबात बरोबर काढतो ते. पण ते आपल्याला करायचं नाही. आपला नेता महाराष्ट्रात तयार झाला पाहिजे आणि महाराष्ट्रात नेता तयार होण्यासाठी आपल्या समाजातील एकामेकाचे हेवे दावे हे संपवलं पाहिजे. आणि हे हेवे दावे संपले, हेवे दावे फार अलीकडे नाहीच आहेत आपल्याकडे, फक्त पुणे जिल्ह्यातच आहे. कारण पुण्यात एका परत एक राजकीय पुढारी नेता आहे, त्यामुळे ह्यांच्यातलं मिटलं तर महाराष्ट्रात सगळीकडे मिटल. आपण काय यांच्या मागणं फिरायला तयार आहे, मग हे असू नाही ते असू, फक्त पुण्यातलं मिटावाची माझी अपेक्षा आहे. आणि महाराष्ट्रातील तमाम रामोशी समाजानं या राजकारणामध्ये प्रवेश करावा आणि राजकारणामध्ये प्रवेश करत असताना आपल्या पदरात काहीतरी पाडावं अशी या निमित्तानं हे करतो. त्याच्या बाबतीत आपली मुलं चांगल्या दर्जाचं शिक्षण घेतलं पाहिजे आणि मुख्य समूहात येण्यासाठी शिक्षण आपल्याला गरजेचं आहे. या निमित्तानं सांगतो आणि लवकरच भाषणं तुमची पण संपवा, कारण ही थांबणार नाही, उठून जातील, ही पण ध्यानात ठेवा, कारण यात कोणाची काही गरज नाही. आपला ऐकलं की म्हणणार चला आता उठा, तर कुणीही उठू नका. आपल्या या विभागाचे दोन आमदार आणि या आमदारांना आपले महाराष्ट्राचे नेते काही विनंती करतील आणि त्या विनंतीतून आपल्याला काही देणग्या देतात का बघूया आणि आपण सगळ्यांनी आपापल्या घरी जाऊ.
की ह्या बहिर्जी नायकांच्या या भूमीमध्ये मी शपथ घेतो की MM आजपासून दौलत नानाच्या काळजाचा तुकडा असणार आहे. काहीही कुठलेही असो, काहीही असो, MM ग्रुपचे तरुण आहेत, जे काही तरुण मंडळी आहेत, काही लोकांना थोडाफार माझा राग असेल, काही लोकांना त्या ठिकाणी एकदा दोन भाग जर त्या संघटनेचं झालं तर त्या ठिकाणी प्रत्येक जणाला प्रत्येकाचं एक संघटना वाढवण्याचं काम त्या ठिकाणी होतं. म्हणून एका मिरीला त्या ठिकाणी.
Star news मराठीसाठी चंद्रकांत जाधव, विटा.
आपल्या परिसरातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी Star News Marathi यूट्यूब चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा.